आणि सर्वजण प्रेमानं टाळी सुद्धा वाजवत जा. हम्म. जटाटवी कलज्वलः प्रवाह पादवस्थले, जटाटवी कलज्वलः प्रवाह पादवस्थले, गले वलंबलंबिताम्बुजङ्ग तुंगमालिका, डमड्डमड्डमड्डमड् निपातवड्डवर्मय, चकार चंड तांडवं तनोत्तनो शिवा. महादेवाला बोलवल्याच्या नंतर श्लोक म्हणणंही गरजेचा होता. माझ्या नामदेवरायांनी औंढ्याचं मंदिर सुद्धा फिरवलं. फार माझ्या संतांचे उपकार आहेत. अहो माझ्या माऊलींचा विचार करा, ज्ञानेश्वर माऊली अवघ्या बावीसव्या वर्षी माझ्या माऊलींनी समाधी घेतली. किती त्रास दिला हो लोकांनी. माझी माऊली मुक्ताई, सर्व घरातले चौघही भावंड अतिशय छोट्या वयामध्ये असताना या गावातल्या लोकांनी त्यांना देहांत प्रायश्चित्त करायला लावलं. विचार करा हो, नुसतं देहांत प्रायश्चित्तच नाही तर या लोकांनी एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला. अहो ज्या वेळेस माझ्या मुक्ताईला दादाला मांडे खावासे वाटत होते, माझी मुक्ताई खापर आणण्याकरता गेली, परंतु विसोबा खेचराने माझ्या मुक्ताईला खापर सुद्धा मिळू दिलं नाही. हो माझ्या मुक्ताईला मुक्ताईच्या वेणीला जरावं गरगर गरगर फिरवावं आणि दंदिशी आपटावं. विचार करा, माझी मुक्ताई आदिशक्ती आहे. माझ्या मुक्ताईनं वर डोळे करून जर पाहिलं असतं ना तर त्या विसोबा खेचराची राख झाली असती. एवढी माझी आदिशक्ती मुक्ताई आहे, परंतु माझ्या मुक्ताईने उपकार केला, सोडून दिलं. इथेच नाही, माझी माऊली गावामध्ये कोणी त्यांना माधवगिरी देत नव्हतं, परंतु एक स्त्री अशी होती, ती स्त्री माझ्या माऊलीला मागच्या दरवाजाने बोलवायची आणि बोलवल्याच्या नंतर एक स्त्री वयस्कर आजी, त्या स्त्रीने माझ्या माऊलीला खाण्याकरता पीठ द्यावं, डाळ द्यावी, घरामध्ये जे काही आहे ते थोडंसं तरी माझ्या माऊलीला द्यावं. त्या स्त्रीला फार दया येत होती, परंतु ज्या वेळेस माझ्या माऊलीने झोळीमध्ये पीठ घ्यावं, सिद्ध भेटावर जावं आणि आपल्या कुटीकडे निघत असताना या विसोबा खेचराने माझ्या माऊलीची झोळी घ्यावी, अहो झोळीतलं पीठ घ्यावं, खाली टाकावं, अहो नुसतं सांडायचं नाही हो, पायानं सुद्धा विखरून टाकावं. एवढा त्रास दिला लोकांनी, एवढा त्रास दिला, परंतु माझ्या माऊलीने अशी प्रतिज्ञा केली, अशी प्रतिज्ञा केली.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघा संसार सुखाचा करीना. अवघाची संसार सुखाचा
किती त्रास दिला माझ्या माऊलीने या लोकांनी, तरीही माझ्या माऊलीने प्रतिज्ञा करावी, अवघाची संसार सुखाचा करीन. अहो तुम्ही आम्ही सर्वजण सुखात आहो, एवढे माझ्या माऊलींचे उपकार आहेत. या लोकांनी एवढा त्रास दिला, अहो त्या विसोबा खेचराला संत बनवला. ही उपकार कोणाचे? माझ्या माऊलींचे उपकार आहेत. फक्त माऊलींनाच नाही हो, माझे तुकोबाराय गावामध्ये भजन करावं, kirtan करावं, चिंतन करावं, परंतु या गावच्या पाटलाने माझ्या तुकोबारायाला गावच्या बाहेर काढून द्यावं.
कोपला पाटीला गावीचे लोक, कोपला पाटीला गावीचे लोक, कोपला पाटीला गावीचे आता माझा भिका कोण घाली, कोपला पाटीला गावीचे लोक, कोपला पाटीला गावीचे
बाबा इथंच थांबलं नाही हो माझ्या तुकोबारायांसोबत, गावच्या बाहेरच नाही काढून दिलं. तिथे गेल्यावर याच गावातल्या लोकांनी माझ्या तुकोबारायाकडे एक वाईट स्त्री पाठवावी, परंतु माझ्या तुकोबारायांना आम्ही विष्णूचे दास आहेत आम्ही
जायो तुम्हाते न करी सायासे, जायो तुम्हाते न करी सायासे, जायो तुम्हाते जायो तुम्हाते न करी सायासे, जायो जायो तुम्हाते न करी सायासे, जायो न करी साया विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, जायो तुम्हाते न करी सायासे, जायो तुम्हाते न करी सायासे, जायो तुम्हाते
तिघांनी असं गायन केलं, साक्षात माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या अंतकरणामध्ये जागा घेतली बरं. एवढं सुंदर गायन केलं तिघांनी, अतिशय गोड गायन केलं. एवढा त्रास दिला माझ्या तुकोबारायांना, माझ्या माऊलीला, माझ्या नामदेवरायांना, माझ्या जनाबाईला सुद्धा या लोकांनी फार त्रास दिला, सुळावरती घातलं बरं. परंतु माझ्या जनाबाईने सुंदर सुंदर तुमच्या करता माझ्या करता ओव्या लिहून ठेवल्या. फार उपकार आहेत हो, फार उपकार आहेत संतांचे, नाथ बाबांचे सुद्धा उपकार आहेत. एवढे सगळे उपकार आहेत, एवढे सगळे उपकार आहेत. या उपकारातून उतराई होण्याकरता आपला जीव जरी ठेवला तरी थोडाच पडेल. अभंगाचे दुसरे चरण.
काय गावताची भावभूतराजी, काय गावताची भावभूतराजी, काय गावताची भावभूतराजी, काय गावताची भावभूतराजी.
वा, छान आवाज आहे बरं बाबांचा सुद्धा. आणि यालाच म्हणतात जुनं ते सोनं. टाळ्या वाजवा, नुसतं क्या बातनं नाही होत. बाबा कुठले तुम्ही?
हातगावचे, पावडे हातगाव, हातगाव.
पावडे. रमेश महाराज पावडे.
हातगाव.
नावकरीच आहात मग तुम्ही दोघं.
हातगाव.
<laughs> छान, पंचक्रोशीतलेच आहेत ना? सुंदर छान आवाज आहे. बाबांचं वय झालंय परंतु आवाजाचं वय नाही बरं झालं, आवाज तरुणच आहे अजून. वा. यासमोर मी संतांचे उपकार सुद्धा सांगितले. आता वेळेच्या अभावेनुसार आपल्याकडे दहा ते पंधराच मिनिटं राहिलेत. अकराला संपवायचं ना की बाराला, साडे अकराला? बाकीचे बारा बसला पाहिजे इथं, उठून गेला तर बघ. बाराला संपवायचं की अकराला की एकला? रात्रभर चल द्यायचं. मी दिवसभर कथा करून kirtan करून आले म्हणून तर आवाज बसलाय. बसल्यासारखा वाटतोय का? वाटतोय? नाही वाटत? काय बोलायले का हो दादा? मी गोळू खाऊ खाऊ बेजार इथं. आल्या आल्या तुम्हाला विक्स ट्रॅप्सूल सुद्धा आणायला लावल्या, खूप आवाज बसलाय. परंतु मी जर आले नसते तर आपले बाबासाहेब फोन केलेला व्यर्थ गेला असताना, आणि बाकीचे म्हटले असते ताईला दुसरीकडे दाबून पाकिट मिळालं म्हणून ताई तिकडं गेल्या. परंतु आपण त्या गणितात बसत नाही. कसं का होईना हाजरी टाकतो, आपली सेवा करतो. आवाज बसलाय तरी सुद्धा आवाज काढण्याचा प्रयत्न करते. आणि साऊंड सिस्टीमही छान आहे, मला छान आवाज दिलाय. कुठं किरकिर होतं, कुठं कुरकुर होतं. आणि सहसा आमचे महाराज लोकांचे साऊंड सिस्टीम वाल्याचे लय भांडणं होतात, परंतु इथं भांडणं करायचं काम नाही बरं. छान ऑपरेटर, अति सुंदर छान आवाज दिला. आता समोरचे दोन चरण जरा फास्ट मध्ये घेऊ हा आपण. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सहज बोलणे हित उपदेश करोणी सायास शिकविती. माझे संत साधू सहज बोलून शिकवतात. अहो सहज बोलून जर नाही लक्षात आलं तर करोणी सायास शिकविती. आता हे छोटे छोटे बाळ आहेत, हे शाळेमध्ये जातात. जेव्हा यांना अंगणवाडीमध्ये टाकल्या जातं त्यावेळेस यांना काही येतं का?
परंतु माझे सर, शिक्षक, टीचर ज्या ठिकाणी जे काही ते असतात आताच्या युगानुसार, कुठं सर असतात, कुठं मॅडम असतात, कुठं टीचर असतात. इंग्लिश स्कूलला चाललेत ना आता, हे टीचरच म्हणावं लागेल. टीचर असतात, गेल्याच्या नंतर त्याच्या हातामध्ये पाटी दिल्या जाती, लेखन दिल्या जाती, त्याला अरे वन, परंतु वन काढता येत नाही. अरे एक तरी लिही, परंतु एकही काढता येत नाही. परंतु बघा माझे सर त्या ठिकाणी काय करतात, गुरुजी हातामध्ये पाटी देतात, लेखन देतात, एक काढून देतात आणि नंतर त्या लेकराला
अर्भकाचे साठी, अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी, पंते हाती धरिली पाटी, तैसे तुम्ही संत जन, तैसे तुम्ही संत जगी.
वा क्या बात है. माऊलींची ओवी अर्भकाच्यासाठी पंथी धरली हाती. तर त्या ठिकाणी काय करावं माझ्या सरांनी, एक काढून द्यावा आणि नंतर त्या लेकराला सांगावं बाबा याला गिरव आणि हाच एक आहे. त्याचप्रमाणे माझे साधू संत सहज बोलून सांगतात आणि सहज बोलून जर नाही लक्षात आलं तर करुणी सायास शिकविती. नंतर माझे तुकोबाराय म्हणतात, ज्याप्रमाणे गाय आपल्या वासराचा सांभाळ करते त्याचप्रमाणे माझे साधू संत सुद्धा सांभाळ करतात. तुका म्हणे वत्स धेनुवेची चित्ती तैसे मज येती सांभाळीत. आता चारही चरणाचा भावार्थ जसा माझ्या बुद्धीनुसार जमे लांबदोरांनी जशी मला बुद्धी दिली तसं मी तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सांगितलेला सुद्धा आहे. आता सर्वजण मोठ्या प्रेमाने वर हात करून भजन करा. तिकडं लांब असलेले सुद्धा तुम्हाला शेजाऱ्याची शपथ. चला महिला मंडळ, पुरुष मंडळी सर्वजण हात वर करा. चला सर्व सर्व तिकडं माग. हा शाबाश. हम्म
तुले हरी का नाम श्री विठ्ठल पांडुरंगा. ले हरी का नाम श्री विठ्ठल पांडुरंगा.
हात वर, हात वर, हा हात वर महिला मंडळ.
विठ्ठल माझा मी विठ्ठला.
नाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
अभंग सोडवलाय, सर्वांनी भजनही केलंय. आता हात खाली घ्या. घेतले तुम्ही तर खाली, ऑटोमॅटिक आहे सरकारी. करा चालू ते. छान. जाता जाता तुमच्या समोर सगळ्यात महत्वाचे उपकार सांगणार आहे बरं मी. आणि तो उपकार माझे म्हणजे माझ्या तरुण मंडळीचा प्राण आहे बर. सगळ्यात महत्वाचे उपकार तुमच्या समोर सांगणार आहे. ते उपकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात है. माझ्या शिवाजी महाराजांच्या जीवनातला सुद्धा एक उपकार मी तुमच्या समोर मांडणार आहे. अहो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, आपल्या अंगाची कातडी जर काढली आणि त्यांच्या पायामध्ये जर चपला म्हणून जर घातली तर कमीच पडेल, एवढे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत. अहो मंदिर दिसतंय ते फक्त आणि फक्त माझ्या शिवाजी महाराजांमुळे. या मंदिरामध्ये देव दिसतोय तो देव सुद्धा माझ्या शिवाजी महाराजांमुळे. या मंदिरावरती कळस दिसतोय तो सुद्धा माझ्या शिवाजी महाराजांमुळे. आणि हा धर्म मंडप दिसतोय तो फक्त आणि फक्त माझ्या शिवाजी महाराजांमुळे. म्हणून शिवाजी महाराजांचे सुद्धा आपल्यावरती फार उपकार आहेत. अहो माझ्या शिवाजी महाराजांनी स्वतःच राज्य न बनवता स्वराज्य बनवलं, म्हणून माझ्या राजांचे सुद्धा फार आपल्यावरती उपकार आहेत बरं. म्हणून मी तुमच्या समोर शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग सांगून जाणार आहे. प्रत्येक कीर्तनामध्ये मी कोणता ना कोणता प्रसंग सांगतेच, परंतु या ठिकाणी तरुण मंडळी भरपूर दिसते म्हणून मला जो आवडतोय तोच प्रसंग तुमच्या समोर सांगणार आहे. आणि प्रसंग फार मोठा आहे, प्रसंग फार हालाकीचा आहे. अहो संकटच एवढं मोठं आहे, खूप मोठं संकट माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती एवढं मोठं संकट आलं, एवढं मोठं संकट आलं, त्या संकटाचं नाव म्हणजे सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर. गड आहे पन्हाळा, पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद बेचाळीस हजाराचं सैन्य घेऊन आलाय. गड आहे पन्हाळा, पन्हाळ्याला गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद बेचाळीस हजाराचं सैन्य घेऊन आलाय, परंतु गडावरती फक्त बाराशे मावळे आहेत. बाराशे मावळे आणि बेचाळीस हजाराचं सैन्य, युद्ध करणं बरोबर नव्हतं. परंतु माझ्या राजाने एक युक्ती केली. अहो युक्ती अशी केली की गडावरून दोन पालख्या गडाच्या, एका पालखीमध्ये शिवाजी महाराज बसणार, परंतु दुसऱ्या पालखीमध्ये बसवावं कोणाला? अहो बसवावं तरी कोणाला? परंतु त्याच ठिकाणी त्याच पन्हाळा गडाच्या पायथ्याशी नेमापूर म्हणून गाव होतं. त्या गावामध्ये शिवा काशीद राहत होता. जातीनं नावी होता, परंतु माझ्या राजानं बोलवल्याच्या नंतर एका पायावर यायला तयार झाला. का? कारण की माझ्या राजाने एक एक मावळा अहो असा जीवाभावाशी जोडला होता. प्रत्येक जातीचा मावळा माझ्या राजाने बोलवल्याच्या नंतर यायला लागला. बघा आपण तुम्ही आम्ही किती जातीपातीचा विचार करतो. अहो माझी ही जात, माझी ती जात, अहो ही जात ती जात, अहो कोणाची कोणती जात नाही. सर्वांचा धर्म एक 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 आणि फक्त आणि फक्त हिंदू धर्म. माझ्या राजानं बोलवल्याच्या नंतर शिवा काशीद आला. आल्याच्या नंतर माझ्या राजाला मुजरा केला. राजा मुजरा, अहो राजा मुजरा, राजा मुजरा. परंतु माझ्या राजाचे डोळे भरून आले. माझे राजा म्हणत होते, अरे शिवा तू या ठिकाणी आलास, परंतु आल्याच्या नंतर तुला सिद्धी मसुदाकडे जायचंय. बेचाळीस हजाराचं सैन्य आहे तिथे आणि गेल्याच्या नंतर कदाचित तो सिद्धी मसूद तुला मारू शकतो, अरे तुला कापू होऊ शकतो. परंतु बघा माझा शिवा काशीदाने काय वाक्य म्हटलं. माझा शिवा काशीद म्हणत होता, राजा मुजरा स्वीकार करा राजा, आयुष्यभर शिवा काशीद म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगेन. एवढं म्हटल्याच्या नंतर माझ्या राजानं मुद्रा स्वीकार केला आणि स्वीकार केल्याच्या नंतर गडावरती बाराशे मावळे होते, गडावरती चारशे ठेवले. माझ्या राजाने चारशे घेतले आणि शिवासोबत चारशे मावळे दिले. आता शिवा सिद्धी मसुदाकडे गेले. अहो जवळ गेला, जवळ गेला, शामी यानामध्ये पोहोचला आणि पोहोचल्याच्या नंतर एकाचे डोळे चमकले. डोळे वाघाचे ना, ते डोळे हरणाचे ना, अहो डोळे माणसाचे होते. डोळे चमकल्याच्या नंतर लक्षात आला, अरे हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीये, कोई दुसरा ही है. असं म्हटल्याच्या नंतर त्या शिवा काशीदाने माझ्या शिवाचे, त्या सिद्धी मसुदाने माझ्या शिवाचे तुकडे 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 केले. अहो असे तुकडे केले, उसाच्या कांड्या एवढाले तुकडे केले आणि एका पोत्यामध्ये भरण्यात आलं. आणि माझा मावळा चारशे मावळे गेलेले त्यांनाही या सिद्धी मसुदाने कापून टाकलं. आणि हेच बातमी गुप्त घेराने माझ्या बाजी प्रभूंना सांगितले. माझे बाजी प्रभू माझ्या राजांसोबत होते आणि सांगितल्याच्या नंतर माझ्या बाजी प्रभू शांत झाले आणि माझ्या बाजीने राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्यावर, राजा मुजरा घ्या, राजा मुजरा घ्या. परंतु माझ्या राजाला क्रोध आला. अरे बाजी, ही कोणती वेळ मुजरा करण्याची, ही वेळ तरी कोणती? अरे तो सिद्धी मसूद माझा शिवा तिथे गेलाय, आपल्याला विशालगडावर पोहोचत व्हायचंय. परंतु माझा बाजी म्हणत होता, राजा आपल्या शिवाचे तुकडे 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 करण्यात आलं राज, आपले चारशे मावळे सुद्धा ते सिद्धी मसुदाने कापलंय राज, आणि एका पोत्यामध्ये सुद्धा भरले राज, आणि तोच सिद्धी मसूद साडेतीन हजाराचं सैन्य घेऊन आपल्या मागे लागला राज. राजा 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 आपल्याकडे चारशे मावळे राज, यातले शंभर मावळे घ्या तुम्ही विशालगडावर जा राज, तिथे सुर्व्यांचा वेढा पडला राज, त्यांना पराभूत करा आणि तोफांच्या पाच फेरी लावा राजा, पाच फेरी लावा. परंतु माझे राजा जायला तयार नाही. नाही बाजी, नाही बाजी, साडेतीन हजाराचं सैन्य कुठं आणि तीनशे सैन्य कुठं, युद्ध करणं बरोबर नाही बाजी, नाही बाजी. परंतु माझा बाजी म्हणत होता, राजा माझी शपथ आहे राजा, लाख मरावा पण लाखाचा पोशिंदा जगावं राज. आता माझ्या राजांचं काही चालत नव्हतं. माझ्या राजानं मुजरा स्वीकार केला आणि स्वीकार केल्याच्या नंतर माझ्या राजा विशालगडाकडे निघाले. तिथे सुर्व्यांचा युद्ध चालू झालं. परंतु या ठिकाणी माझ्या बाजीने एक युक्ती केली. अहो युक्ती अशी केली, युक्ती अशी केली, एका हातामध्ये दांडपट्टा घ्यायचा, एका हातामध्ये तलवार घ्यायची आणि समोरून गमीन आला की सपासप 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 त्या गमिनाला कापायचं. असं म्हटल्याच्या नंतर समोरून गमीन आलं, अहो जवळ आलं, जवळ, अहो टेकलं. टेकल्याच्या नंतर माझ्या बाजीने एका हातामध्ये दांडपट्टा घ्यावा, एका हातामध्ये तलवार घ्यावी आणि घोषणा करावी. आपण सुद्धा सर्वजण करू, हरे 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 हरे, जय भवानी, जय भवानी, जय भवानी. युद्धाला प्रारंभ झाला. समोरून गमीन आलं, माझा बाजी सपासप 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 कापायला लागला. परंतु एखादा भाता आला, भाता आला ना की माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा, कारण माझ्या बाजीकडे ढाल नव्हते. आणि असा पोटामध्ये गेला, किर्र दिशी वाजायचा आणि माझ्या बाजीच्या पोटाला इंच इंच जखमा झाल्या होता. परंतु माझा बाजी खाली पडायला तयार नव्हता. परंतु त्याच ठिकाणी त्या स्त्री मसुदाच्या लक्षात आला, अरे ये बाजी मरने का नाम ही नहीं लेना लेता, ये छत्रपती शिवाजी इन मराठे को खिलाता क्या है. असं म्हटल्याच्या नंतर त्या सिद्धी मसुदाने एक इंग्लिश बंदूकधारी बोलवला आणि बंदूकधारी बोलवल्याच्या नंतर माझ्या बाजीवर नेम धरला. अहो नेम असा धरला, असा धरला, संदेशी गोळी आली आणि माझ्या बाजीच्या पोटाला लागली आणि.